नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. महाराष्ट्र विधानसभे सभेत गेल्यावेळी जवळपास दोन वर्षापेक्षा जास्त काळ विधानसभेचे अध्यक्ष राहिलेले, सभापती असलेले नाना पटोले ह्या विदर्भातील ते सध्या काँग्रेसचे आमदार आहेत. त्यांना त्यांनी आपली जागा सोडून सभापतीच्या आसनापर्यंत जाऊन त्यांच्याशी चर्चा केली कारण देत त्यांना आज दिवसभरासाठी विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी निलंबित केलं आहे. आणि महाराष्ट्र विधानसभेच्या आजपर्यंतच्या इतिहासात पहिल्यावेळी एका माजी सभापतीला निलंबित करण्याची पाळी आजी सभापतीवर आल्याचं दृश्य पाहायला मिळालं. इकडं सभागृहात अनेकांनी बीडच्या क्लासमधील अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराचा प्रश्न पण मांडून धरला आणि त्याच्यावर अनेकांनी भाषणं पण केली. एकंदरीत पाहता या हा आठवडा महाविकास आघाडीच्या दृष्टीनं जरा अडचणीचाच असा असावा. आज एक जुलै कृषी दिन आणि राज्याच्या बारा जिल्ह्यातून तीही सुपीक जमिनीतून जो मुख्यमंत्र्याचं ड्रीम प्रोजेक्ट असं म्हणतात तो Shaktipith mahamarg त्या नेण्यासाठी सर्व शेतकऱ्यांना त्यांनी जमीन ताब्यात द्यावा, त्यांच्या जमिनीची मोजणी करू द्यावी अशा आशयाच्या नोटिसा काढल्या आहेत. त्यामुळं शेतकरी संतप्त झाले असून आज सर्व शेतकऱ्यांनी एका विचारानं विचारानं बारा जिल्ह्यातील ही राष्ट्रीय महामार्ग व रस्ता रोको आंदोलन केलं होतं. धाराशिव येथे सोलापूर ते धुळे या राष्ट्रीय महामार्गावर म्हण पॉलिटेक्निक कॉलेजच्या जवळ शेतकऱ्यांनी रस्ता रोको केला. जवळपास दीड ते दोन तास हा रस्ता रोको चालला. तिथं धाराशिवच्या तहसीलदार मॅडम शेतकरी वर्गाला भेटायला गेला त्यावेळेस एका शेतकऱ्यांना थेट बच्चू कडूंना फोन लावला आणि बच्चू कडूनही मग त्या त्याच शेतकऱ्यांना फोन तहसीलदार मॅडमना द्यायला सांगितला आणि त्यांनी तहसीलदारांशी चर्चा केली. मात्र तहसीलदारांनी या संदर्भात काहीही लेखी देण्यास नकार दिलेला आहे. इकडं सोलापूर जिल्ह्यात आषाढी एकादशी निमित्त सर्व रस्त्यावर गर्दीच गर्दी आहे. मात्र शेतकऱ्यांनी त्यांच्यावर होऊ त्यांच्या मताप्रमाणे त्यांच्यावर होऊ घातलेला अन्याय होऊ नये यासाठी आज मोहोळ ते पंढरपूर हाच राष्ट्रीय महामार्ग अडवून धरला होता. त्यामुळं सोलापूर जिल्हा प्रशासनाची तारंबळ उडाली. मग त्यांनी रास्ता रोको करणारे शेतकरी ताब्यात घेण्याचा निर्णय घेतला आणि त्यांना ताब्यात घ्यायला सुरुवात केली. तिकडं कोल्हापूर जिल्ह्यात पुणे बेंगलुरू हा राष्ट्रीय महामार्ग शेतकऱ्यांनी अडवून आपला निषेध व्यक्त केला आणि सर्व बाराही जिल्ह्यात मोक्याचे रस्ते शेतकऱ्यांनी अडवले होते. त्यामुळं जवळपास बाराही जिल्ह्यातील वाहतूक किमान दीड ते दोन तास खोळंबूनच राहिली होती. आता हे एवढं आंदोलन झालंय, याला राज्य सरकार काय प्रत्युत्तर देणार, या संदर्भात पुढं काय कारवाई करणार, याकडं या आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांसह महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांचंही लक्ष लागून असणार आहे. रामकृष्ण हरी माऊली. आज पंढरपूरच्या अगदी शंभर किलोमीटरच्या जवळपास सर्वच महत्त्वाच्या पालखी आणि पालखीसोबतच्या दिंड्या दाखल झाल्या आहेत. एकाच दुसरी दिंडी सोडली तर सर्व म्हणजे एकाच दुसरी पालखी सोडली तर सर्वच मुख्य पालख्या या सोलापूर जिल्ह्यात दाखल झालेल्या आहेत आणि सर्वत्र भक्तिमय असं वातावरण झालं आहे. सर्वांच्या मुखी हरी कृष्ण राम रामकृष्ण हरी हा नामघोष चा चालू आहे आणि मग सर्वांचं लक्ष आता शेवटची जी रिंगणं अकलूज, त्यानंतर वाखारी इतर रिंगणं होणार आहेत त्याकडं सर्वांचं लक्ष लागून राहील. आणि मग सहा जुलैला आषाढी एकादशी असेल त्या दिवशी सर्व या सर्व गुरुमाऊल्यांची आणि विठुमाऊलीची गाठभेट पडेल आणि मग ते एकमेकांना नमस्कार करतील आणि या वर्षीची वारीची सांगता होईल. धन्यवाद. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा
लाईक करा.
आणि कमेंट्स पण. धन्यवाद. मुख्यमंत्र्याचं ड्रीम प्रोजेक्ट असलेला Shaktipith mahamargाच्या विरोधात आज त्या Shaktipith mahamargामुळं बाधित होणाऱ्या महाराष्ट्रातील बाराही जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्ग रोखून धरत रास्ता रोको केला होता. या सर्व बाराही जिल्ह्यात जवळपास दो दीड ते दोन तास राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक खोळंबून राहिली होती. इकडं धाराशिवमध्ये जिल्हा सोलापूर ते धुळे हा राष्ट्रीय महामार्ग पॉलिटेक्निक कॉलेजजवळ शेतकऱ्यांनी अडवला होता. तिथे त्या आंदोलनात सहभागी शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना थेट बच्चू कडूंशी संपर्क साधला. बच्चू कडूंनी तहसीलदार मॅडमशी संपर्क साधून लेखी आश आश्वासन द्या अशी ही केली. मात्र तहसीलदार मॅडमनी या आंदोलकांना काही लेखी दिले नसल्याचं कळत आहे. तिकडं सोलापूर जिल्ह्यात सध्या वारीचं वारीमय वातावरण आहे. सर्वत्र आषाढी एकादशी निमित्त वारकरी पंढरपूरकडे पंढरपूरला जवळ करत आहेत आणि आणि या Shaktipith mahamargामुळं बाधित होणाऱ्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मग मोहोळ ते पंढरपूर हा महामार्गच रोखून धरला आणि प्रशासनाची एकच तारांबळ उडाली आणि त्यांनी मग त्या आंदोलकांना अटक करण्यास सुरुवात केली होती.